राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपयाचा दर त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. गेल्या आठवड्याभरापासून सोयाबीनच्या दरात काहीशी घसरण त्या ठिकाणी आता पाहायला मिळत आहे. अकोला बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, अशा ख्यातनाम बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी बार्शी, आवक झाली बघा तीनशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय बार्शी बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कारंजा, आवक झाली बघा तेराशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मेहकर, आवक झाली बघा तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये कांदाला चार हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जी का बाजार समिती त्या ठिकाणी आहे मलकापूर, आवक झाली एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार पाचशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी आहे वाशिम, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते एक हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय अडतीसशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा अकराशे पाच क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी तुळजापूर, आवक झाली बघा साठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय तुळजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी आहे गंगाखेड, आवक झाली बघा बावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी निलंगा लातूर, आवक झाली बघा एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल.